नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई महापालिकेसाठी उद्या मतदान होणार आहे. पक्षांना जितका प्रचार करायचा होता तितका करून झालेला आहे आणि प्रत्येकाने आपण जिंकावं यासाठी कोणतीही कसर सोडलेली नाहीये. पण सध्या मुंबईच्या राजकारणात दोन मुद्द्यांवर फार चर्चा होते, जे मुद्दे Raj Thackeray परवा त्यांच्या सभेत उचलले होते. हे gautam adani यांचं साम्राज्य नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून भारतभर कसं पसरलं आणि आता त्यांचं लक्ष मुंबईवर आहे. त्यामुळे मुंबईला व त्यात राहणाऱ्या मराठी माणसाची रक्षा करायची असेल तर ठाकरेंच्या युतीला मतदान करा हे समजावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि यावेळी जर चुकाल तर मुंबई कायमची महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला दिली जाईल अशी भावनिक साथ सुद्धा त्यांनी जनतेला घातली. या कामात भाजपचे नेते अडाणींची मदत करतायत, कारण तेही मुंबईला मराठी माणसाची मानत नाहीत हे सिद्ध करण्यासाठी Raj Thackeray भाजप तमिळनाडूचे नेते k annamalai यांच्या वक्तव्याचा उपयोग करून घेतला. जेव्हा अन्नामलाई मुंबईत महायुतीचा प्रचार करण्यासाठी आले होते व पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की मुंबई हे महाराष्ट्राचं शहर नसून एक आंतरराष्ट्रीय शहर आहे. हे वक्तव्य Raj Thackeray मतदानाच्या दोन दिवसांआधी मराठी माणसाला भीती दाखवून आपल्याकडे खेचण्यासाठी सुवर्ण संधी वाटली आणि आपल्या भाषणात अगदी गलिच्छ भाषेत त्यांनी अन्नामलाईंना शिव्या घालत रसमलाई आणि भडव्या म्हटलं. पण हा मुद्दा Raj Thackeray अपेक्षेप्रमाणे उपयोगात न येता त्यांच्या अंगलट आलेला, कारण राष्ट्रीय माध्यमांवर निवडणुकीच्या आदल्या दिवशी Raj Thackeray विरोधात चर्चा होते, ज्यामुळे हे दोन्ही मुद्दे Raj Thackeray उद्याच्या मतदानात खूप भारी पडणार आहेत. Raj Thackeray त्यांच्या भाषणात gautam adani मागच्या दहा वर्षांमध्ये भारतातल्या सर्वात मोठ्या उद्योजकांपैकी एक कसे झाले हे समजावण्यासाठी एक नकाशा दाखवला, ज्या दोन हजार चौदा नंतर प्रत्येक वर्षानुसार भारतात कोणकोणत्या राज्यांमध्ये gautam adani यांच्या कंपनीचे प्रकल्प सुरू झाले हे सांगण्यात आलं, जेणेकरून व्हिडिओच्या शेवटी लोकांपर्यंत हा संदेश जावा की आज gautam adani जे काही आहेत ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादानेच आहे आणि त्यांच्या कंपनीला प्रकल्प देण्याचं काम थेट सरकार करते. म्हणजे थोडक्यात मोदी आणि अडाणी मिळून देशाला गिळंकृत करतायत. अडाणी मोदींना सत्तेत राहण्यासाठी भाजपला फंड पुरवतात आणि त्याच्या बदल्यात मोदी सरकारमध्ये आल्यावर अडाणींना मदत करतात. पण यात मजेशीर गोष्ट ही आहे की Raj Thackeray दाखवलेला नकाशाच त्यांचा भांडा पूर्णपणे फोडतो, जे की काँग्रेसच्या नेत्यांनाही कळालं. म्हणूनच एकही काँग्रेसच्या नेत्याने Raj Thackeray नकाशा सोशल मीडियावर रिपोस्ट केलेला नाहीये.
व अशा चुका फक्त Raj Thackeray नेत्यांकडूनच घडू शकतात, ज्यांना राजकारणात काहीच रस नाहीये किंवा ते करण्याची बुद्धीही त्यांच्याकडे नाहीये. कारण असे राजकारणी एक एन जी ओला पकडतात आणि त्यांनी तयार करून दिलेली माहिती क्रॉस चेक न करता लोकांसमोर पेश करतात व नंतर त्यातल्या चुका आमच्यासारखे लोक समोर आणायला लागले की मग मूग गिळून गप्प बसतात. कारण Raj Thackeray जो नकाशा दाखवला त्यात अडाणींच्या सुरुवातीच्या काळातली बहुतांश प्रकल्प नॉन बीजेपी राज्यांमध्ये सुरू झाली आहेत, जास्त करून दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये. कारण अडाणी एंटरप्राइजेस व त्याच्या खाली येणाऱ्या सर्व कंपन्या दोन हजार चौदा अगोदर सुरू झाल्या. उदाहरणार्थ दोन हजार चारला गौतम अडाणींची पहिली मुख्य कंपनी अडाणी एंटरप्राइजेस स्टॉक मार्केटवर लिस्ट झाली. त्यानंतर दोन हजार सातला अडाणी पोर्ट, दोन हजार नऊला अडाणी पॉवर या दोन मुख्य कंपन्या सुरू झाल्या, ज्यांच्याद्वारे gautam adani भारतात व आंतरराष्ट्रीय स्तरावर एनर्जी, एअरपोर्ट्स व बंदरांचं काम आज सांभाळतात. लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की एखादा व्यक्ती जर एका पाठोपाठ एक कंपनी सुरू करत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करत असेल तर त्यामागे प्रमुखतः दोन कारणं असू शकतात. एकतर त्याची कंपनी खूपच जास्त नफा कमावते व नफ्याचे पैसे तो इतर क्षेत्रांमध्ये कंपनीचा विस्तार करण्यासाठी गुंतवतोय, किंवा मग दुसरं कारण की मोठमोठ्या बँका त्याच्यावर आणि त्याच्या कंपनीवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात त्याला कर्ज देत आहेत. आणि अडाणी यांच्या बाबतीत दोन्ही कारणं लागू होतात, पण दुसरं कारण जास्त महत्त्वाचं. अडाणी एंटरप्राइजेसची स्टॉक प्राइस दोन हजार चार पासून चौदा दरम्यान दोन हजार एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढली व ती वाढण्यात त्यावेळीच्या काँग्रेस सरकारची फार मोठी भूमिका होती. कारण अडाणी हे डिजिटल बिझनेसमध्ये नाही आहेत, जसं टी सी एस, इन्फोसिस, अंबानींचा जिओ. अडाणी हे हार्ड इन्फ्रास्ट्रक्चर बनवतात. उदाहरणार्थ बंदर, हवाई अड्डे, वीज निर्माण करण्यासाठी सोलार पॉवर प्लांट्स. त्यामुळे ही कामं केंद्र सरकारच्या मदतीशिवाय शक्यच नाही आहेत. कारण बंदरं, हवाई अड्डे, एनर्जी हे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्याही देशासाठी सेन्सिटिव्ह असेट्स असतात. त्यामुळे दोन हजार चार ते चौदा दरम्यान अडाणी जर आपल्या उद्योगासाठी मजबूत पाया तयार करू शकले असतील तर ते काँग्रेसच्या मदतीनेच झालं असणार, ही साहजिक गोष्ट आहे. व ते आपल्याला डेटावरूनही कळतं. काँग्रेसची केंद्रात सरकार असताना दोन हजार अकरामध्ये दोन बिलियन डॉलरची डील ऑस्ट्रेलियन सरकारसोबत करून ऑस्ट्रेलियातलं अबोट बंदर नव्याण्णव वर्षांसाठी अडाणींनी लीजवर घेतलं. म्हणजे तिथली सर्व ऑपरेशन्स येणाऱ्या नव्याण्णव वर्षांसाठी अडाणी पोर्ट ही भारतीय कंपनी सांभाळणार. आणि हे अडाणींचं भारताबाहेर घेतलेलं पहिलं बंदर होतं, जे की सरकारच्या मदतीशिवाय शक्य नव्हतं. या अगोदर दोन हजार आठला अडाणी एक्सपोर्टने इंडोनेशियात ब्युन्यू कोळशाची खाण अठरा वर्षांसाठी एक्वायर म्हणजे अधिग्रहण केली होती. हा प्रकल्प अडाणी ग्रुपचा पहिला आंतरराष्ट्रीय विस्तार होता.
अडाणींचा आज जो ॲग्रो विभागात दबदबा दिसतोय तो निर्माण करण्यात तेव्हाच्या कृषी मंत्री म्हणजे शरद पवारांचं मोठं योगदान आहे. नाहीतर शरद पवारांसारखा राजकारणी उगाच कोणत्याही व्यक्तीचं तोंड भरून कौतुक करत नसतो. आणि आज विडंबना अशी आहे की त्याच शरद पवारांच्या पक्षाचं तुतारी चिन्ह माईक समोर लावून Raj Thackeray अडाणींना टार्गेट करत मोदींवर टीका करतायत की त्यांच्यामुळे अडाणींचा इतका जास्त विस्तार झाला. हे खरं आहे की मोदींचे अडाणींसोबत मुख्यमंत्री असल्यापासून चांगले संबंध राहिलेत, पण त्याचवेळी मोदींचे संबंध अंबानी, बिर्ला, टाटा अशा अनेक मोठमोठ्या उद्योजक परिवारांसोबत राहिलेत. मग त्यांच्या वाढीमागचं कारणही मोदीच आहेत का? कारण मागच्या दहा वर्षांमध्ये फक्त अडाणींची नाही तर अनेक उद्योजकांची संपत्ती कैक पटीने वाढली. जसं की उदय कोटक हे दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षांच्या काळात सहा पॉईंट एक बिलियन वरून चौदा पॉईंट एक बिलियन्स डॉलर्सवर पोहोचले. डीमार्टवाले राधाकृष्ण दमानी तर फक्त एक बिलियन वरून चौदा पॉईंट चार बिलियन्सवर, एच सी एल टेक्नॉलॉजीजवाले शिव नादर बारा पॉईंट पाच वरून चौदा पॉईंट चार बिलियन्स डॉलर्सवर, हिंदुजा ब्रदर्सची संपत्ती सुद्धा सतरा टक्क्यांनी वाढली. म्हणजे मोदी काळात केवळ अडाणी श्रीमंत झाले नाहीयेत. अजून तर मी डिफेन्स विभागाविषयी बोललोच नाही. त्यात तर इतके जास्त युवा पुढे येऊन ड्रोन सारख्या वस्तू बनवतायत की भारत सुरक्षेच्या बाबतीत स्वावलंबी होतोय. हे सर्व Raj Thackeray कधीच आपल्या भाषणात सांगणार नाहीत, कारण याने त्यांचा अजेंडा बरोबर सिद्ध होत नाही. मोदींनी खरंच जर उद्योजकांसाठी काही केलं असेल तर काँग्रेस सरकारपेक्षा उद्योग करण्यासाठी वातावरण व सरकारकडून आवश्यक परवानग्या देण्यात उशीर होणार नाही याची दक्षता घेतली आहे. ज्यात इतकं करूनही आपण युरोप आणि अमेरिकेसारखं उद्योजकांसाठी सुलभ सरकारी यंत्रणा तयार करण्यात अजूनही यशस्वी झालो नाही आहोत, कारण तिथे भारतासारखं व्यापार करणं पाप नाहीये. तिथे इलॉन मस्कच्या स्टारलिंकचं अमेरिकन सरकार इतर देशांमध्ये सरकार उलथवण्यासाठी उपयोग करून घेते, ज्यात इलॉन मस्क यांचाही फायदा होतो. पण इथे मोदींनी एनर्जी सेक्टरला भारताशेजारील देशांमध्ये नियंत्रित करण्यासाठी अडाणींचा उपयोग केला तर मोदी लगेच अपराधी ठरतात. कारण आपल्या देशात Raj Thackeray ंसारखे शेकडो राजनेते भरले आहेत जे स्वतःच्या राजकारणाला राष्ट्रहितापेक्षा वरती ठेवतात, ज्यांचं पितळ आज सोशल मीडियाद्वारे मुंबईकरांसमेत संपूर्ण महाराष्ट्रासमोर उघड होत आहे. Raj Thackeray ंनी अडाणींशिवाय annamalai यांना शिव्या घालून हे सिद्ध केलंय की ते अजूनही बदललेल्या काळाला स्वीकार करायला तयार नाहीयेत. त्यांना वाटतंय की बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे आपणही मराठीविषयी भावनिक साथ घालत परप्रांतीयांना दोन शिव्या घातल्या की मराठी जनता आपल्याला मतदान करेल. पण ही रणनीती बाळासाहेबांच्या काळातच निरर्थक सिद्ध झाली होती, ज्यामुळेच त्यांनी नंतर हिंदुत्वाचा अजेंडा पकडला आणि राष्ट्रीय नेते होऊन बसले.
भारतात आजच्या तारखेला तुम्हाला राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर विकास आणि हिंदुत्व यापैकी एक तरी विषय निवडणुकीदरम्यान धरावाच लागतो, नाहीतर तुमचं निवडणूक जिंकणं जवळपास अशक्य होऊन जातं. भाषेचा मुद्दा आजपर्यंत कुठल्याच राज्यात वारंवार निवडणूक जिंकण्यात यशस्वी ठरलेला नाहीये. अनेक लोक तमिळनाडूचं उदाहरण देतात, पण तिथे आपल्याला असं वाटतं की भाषेचा मुद्दा आहे, पण मुळात तमिळनाडू ब्रिटिश काळापासूनच संपन्न राज्य राहिलेलं व त्याला कायम संपन्न ठेवण्यात नाही म्हटलं तरी द्रविडियन नेत्यांचंही मोठं योगदान आहे. आजही मोठमोठ्या कंपन्या तमिळनाडूमध्ये आहेत. फक्त राष्ट्रीय पक्षांपासून आपण कसे वेगळे आहोत हे दाखवण्यासाठी डी एम के द्रविड विचारधारेचा वापर करते. कारण दोन्ही पक्ष जर विकास देणार आहेत तर मग राष्ट्रीय पक्षालाच मतदान करण्यात राज्याचा जास्त फायदा आहे हा विचार लोकांच्या मनात येऊ नये याकरता मोदींना व भाजपला तमिळ विरोधी दाखवण्याची आटाटोप स्टालिन यांच्याद्वारे होते, जे की अन्नामलाई यांच्या नेतृत्वात भाजप दूर करण्याचा सध्या प्रयत्न करते. तसंच मुंबईत सुद्धा मराठी माणसाला विकास हवाय आणि ओळख म्हणून हिंदुत्व त्याच्याकडे आहेच. फडणवीस अनेकदा हे म्हणतात की मराठी माणूस कधीच लहान विचार करू शकत नाही, तो नेहमीच राष्ट्रव्यापी विचार करतो आणि हे शंभर टक्के सत्य आहे. कारण असं नसतं तर मराठा साम्राज्य कधीच भारतभर विस्तार करू शकला नसता, मुंबई कधीच आंतरराष्ट्रीय स्तराचं शहर होऊ शकलं नसतं. ज्यांचे विचार संकुचित असतात त्यांचं खऱ्या अर्थाने बिहार होतं. भाषेचं राजकारण करून मुंबईला यापूर्वी चटके बसलेत आणि पुन्हा गिरणी कामगारांच्या काळात मुंबईकर जाण्यासाठी आज तयार नाहीयेत. कारण भाषा व संस्कृती टिकवायची असेल तर मूळ अर्थ आपल्याकडे असलं पाहिजे, ज्याचा गुजराती व मारवाड्यांनी स्वतःचा विस्तार करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग करून घेतला. तसंच मराठी माणसाला मुंबईत टिकून राहायचं असेल तर आर्थिक विकास हा एकच पर्याय त्याच्याकडे उपलब्ध राहतो आणि ते मुंबईच्या सर्वांगीण विकासासोबतच होणं शक्य. ज्याचं विजन सध्या तरी महायुतीकडे दिसतं व त्याच्या विरोधात आपलं विजन कसं उत्तम आहे हे समजवायचं सोडून Raj Thackeray जर भाषेच्या आधारे राजकारण करू पाहत असतील तर त्यांचा नेहमीप्रमाणे सुपडा साफ होणं निश्चित आहे. कारण मुंबईला विकास हवाय, एका कुटुंबाला फायदा पोचवणारी भाषेच्या नावावर अराजकता नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.